Hello friend, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जो बाही असते तिची उंची घेऊन म्हणजे इथून किती डाऊन करायला लागते तीच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तो वेगळं वेगळं स्लीव म्हणजे बाहीची लांबी असते त्याच्या किती किती डाऊन करायला लागते आणि त्याला शेप कशी द्यायचे तीच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तो नवीन असले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की बघा. हे बघा ब्लाऊजची जो लांब आहे लांबी आहे ते बघा ब्लाऊजचे स्लीवचे म्हणजे बाहीची लांबी किती आहे, चार आहे. छोटे बाही असलेला तिला measurement कशी घ्यायचे, इथे बघा चार आहे. चार असलेले तो इथून किती डाऊन करायचे असते, इथून बघा चार असलेला तिला मध्य करायचे. मध्य केल्यानंतर किती होतं, चारच्या दोन असते आणि हाफ इंच जास्त घेणे म्हणजे आरीसभर मी हिला ड्रॉ करणार आहे बघा आरीसभर. नंतर हे लाईन हिला अशी जशी ब्लाऊजची शेप देते मी तशीच शेप द्यायचे. आता बघा इथून किती इंच शेप द्यायच्यासाठी अडीच इंच घेतले आणि नंतर हिला अशी शेप द्यायचे बघा. आणि हे दुसरा शेप आहे, हे बघा हे दुसरा शेप आहे आणि हिला मोहरी अशी ठेवायचे. इथून बघा हे रे हे जो लाईन आहे इथून किती लांबीवर हे ड्रॉ करायचे असते हे बघा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे अर्धापेक्षा एक इंच जास्त आहे एवढे आहे, अर्धा घेतलं तरी पण चालते, अर्धापेक्षा एवढं जास्त आहे. हे लाईन हिचा एवढं डिफरन्स आहे. आता हिला मी कापून तुम्हाला दाखवते. हे बघा हे छोटे बाहीची measurement, हे अशी बघा तुम्ही ब्लाऊजला पण लावू शकता जी कशी तिचे measurement बरोबर आहे की नाही. मी जशी Cutting करते तिच्या बरोबर हे measurement नक्की तुम्हाला बसवणार आहे बसणार आहे. आता बघा हे किती असते, हे बघा पाच आहे म्हणजे फाईव्ह असते. हिची उंची किती आहे फाईव्ह, फाईव्ह असले तर हिला किती डाऊन करायला लागणार आहे. हे बघा फाईव्ह असले हिला मी थ्री इंचवर डाऊन करते. फाईव्ह फाईव्हपासून सिक्सवर किती डाऊन करते मी तीन इंचवर बघा. नंतर हिला पण अशी शेप करायचे म्हणजे शेप द्यायचे.
इथून अडीच इंच घेतले आणि हिला पण अशी शेप दिले आणि दुसरा शेप पण दिले आणि मोहरी ठेवायचे, म्हणजे दंड घेर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. आणि तुम्ही मुंडाला पण लावून बघू शकते तुमचे जेवढेही असते कशी ते स्लीपची measurement घ्यायचे. ते पाठीमागचे असते तुम्हाला दाखवलं होते मी Cutting केले तिच्यामध्ये ब्लाऊजची measurement कशी घ्यायचे हे मी दाखवते. जे बाहीची लांब असले आणि छोटे असले तिच्या measurement इथून म्हणजे इथून किती घेणे इथून ती मी आज दाखवते तुम्हाला. हे बघा, हे दुसरा झाले. आता बघा सात आठ असलेला सात आठ असलेले म्हणजे इथून किती घेणे बघा, इथून सात आठ असलेले इथून साडेतीन इंच घेते. बघा सात आठ असलेला असलेला मी इथून साडेतीन इंच डाऊन करते. बघा सगळं वेगळं वेगळं असते ते बाहीची लांब म्हणून लांब बरोबर ये पे पे म्हणजे जेवढे लांब आहे साडेतीन इंच घेतले. हिला पण अशीच म्हणजे शेप एकच एकसारखाच आहे, खाली इथे डाऊन किती करायचे किती कमी जास्त होते तेच आहे. हे बघा आणि अशी व्हायला साडेतीन इंच घेतले सात आठ असलेले बाहीची उंची. हे बघा आता हे बघू हे जे measurement किती असते. हे जर साडेआठ आहे तर आठ नऊ असलेलं आठ नऊ बाहीची उंची असलेले तो किती घ्यायला लागते. इथून बघा मी पावणे चार इंच घेते, इथून पावणे चार इंच घेतले. आठ नऊ बाहीची लांब असलेले तिला किती डाऊन करायला लागते. आता इथून अडीच इंच घेते आणि हिला पण बघा हे बघा, आता तुम्हाला दाखवते. हे साईड बंद असते, हे ओपन असते, अशी Cutting करायची असते. आणि हे बघा, ही जी उंची किती आहे बाहीची, सात आठ नऊ दाखवले. आता दहा अकरा असले तर दहा अकरा असले तर किती घ्यायला लागते बघा. दहा अकरा असले तर किती घ्यायला लागते, इथून मी चार इंचवर घेते बघा. दहा अकरा असले तर मी इथून चार इंच घेते, डाऊन करते बघा. इथून चार इंच घेतले, इथून बघा अडीच इंच घेते. एकदम सोपा पद्धतीने मी हे Cutting करते. कोणाला पण हे करणारे आहे, कोणी पण हे कापू शकते, एकदम सरळ आणि सोपा पद्धतीने बघा. आणि मी जो Cutting करते ते पण सरळ आणि सोपा पद्धतीने. हे बघा, हे दहा आणि अकराचे. आता बघा हे लास्ट आहे, ते हे लावलं साई. ही जी उंची किती आहे बघा, उंची बघा मी दहा अकरा काटले, Cutting करून दाखवले. बारा तेरा चौदा पंधरा आणि पंधरा असले तर बारा चौदा तेरा चौदा पंधरा मधला असले तर बघा इथून किती डाऊन करायला लागते. बारा तेरा चौदा पंधरा असले तर इथून किती डाऊन करते बघा. ही बाहीची उंची आहे, हे बघा बाहीची उंची म्हणजे लांब किती आहे तेच. ते इथून बघा मी किती डाऊन करते. इथून मी पावणे पाच इंच डाऊन करते बघा. साडेचार इंच करले तरी पण चालते, पावणे पाच इंच करते मी बघा. इथून मी पावणे पाच इंच डाऊन करते. हे लाईन पण अशी ड्रॉ करून घेणे. सगळं measurement वेगळं वेगळं असते.
इथे येऊन जॉईंट करायचे बघा सगळं असते. आणि हिला पण अशी म्हणजे जेवढं तुम्हाला दंडगर ठेवायचे तेवढंच ठेवा आणि शिलाई मार्जिन बी ठेवा. अशी कापून घ्यायचे. हे बघा कापायच्या टाईम ते बरोबर अशी हे बघा मोठे बाहीची उंची हिच्यापेक्षा हे हे सगळ्यापेक्षा छोटं आहे. ते हे बघा हे पूर्ण झाले. हे बघा हे पूर्ण झाले, Cutting झाले. तुम्हाला काय तरी प्रॉब्लेम वगैरे असेल तर बाहीची तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकतं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये हे पण नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कशी वाटले.